हॅलो, सांगा.
हां, माझा मुलगा आहे.
हां, मुलगा आहे तुमचा. हां.
हां, तर आता त्याचं काय एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ॲक्सिडेंट झालेला.
एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ॲक्सिडंट झालं.
हां.
बरं. आणि?
त्याला spinal cord spinal cord injury आहे.
हां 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 हां.
हां हां, त्यामुळे त्याला चालणं शक्य होत नाही.
बरं. हां हां. अ चाल
हां, आम्ही त्याला म्हणजे चालवण्याचा प्रयत्न करतो आहे आता, त्याची एक्सरसाइज वगैरे चालू आहे, तो चालू शकेल.
बरं. हां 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 हां.
हां, पण त्याला वेळ लागेल.
होय काय? हां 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 हां.
तर सध्या ट्रीटमेंट चालू आहे.
बरोबर बरोबर.
पण त्याचं आता काय एक्सीडेंट होऊन बरीच वर्ष झाली ना.
हां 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 हां.
तरी ते एक्सरसाइजेस वगैरे चालू आहेत, तो चालू शकेल.
बरं. हां. हां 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 हां.
तर त्याचा आता म्हणजे लग्नाचा विचार आहे आमचा.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, तर आता म्हणजे त्या त्याचा जन्म आहे बावीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
बरोबर. एकोणीसशे कितीमधला आहे म्हटलात? अठ्ठ्याहत्तरमधला आहे. आणि जात कुठली आहे?
वाणी, लाडशाखिय वाणी आम्ही.
वाणी. वाणी. आणि तुम्हाला कुठल्या जातीतलं पाहिजे?
जातीचं तसं काही बंधन नाही, मुलगी चांगली पाहिजे, चांगली म्हणजे त्याला सांभाळून घेणारी पाहिजे.
बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे. त्या मुली मुलीने काय नोकरी वगैरे केली पाहिजे का?
नाही नाही नाही, मुलं आम्ही नोकरीची काही अपेक्षा नाही आमच्याकडे, म्हणजे परिस्थिती चांगली आहे.
हां हां हां. तुम्ही तुम्ही कोण बोलताय मुलाचे?
हां, फायनान्शियल तसे काही प्रॉब्लेम्स नाहीत. हां, मी मुलाचा वडील बोलतो आहे.
वडील बोलतात. आणि आय तुम्ही काय करता?
माझा स्वतःचा कारखाना आहे.
कारखाना. कशाचा कारखाना आहे तो?
औषधाचा.
औषधांचा. आणि मुलाची मम्मी काय करते?
ती गृहिणी आहे.
गृहिणी आहे. आणि मुलाला अजून भावंड आहेत का?
दोन बहिणी आहेत, दोघींची लग्न झालेली आहेत.
दोघींचे लग्न झाले आहेत. बरं. हा एक एक मुलगा तुम्हाला फक्त.
हो, आत्ता एकटाच आहे हा.
हां. आणि ॲक्सिडेंट कशामुळे झालं होतं ते?
ते आम्ही वणीला नाशिकला देवीच्या दर्शनाला जात होतो.
हां हां हां.
ती आमचीच गाडी होती स्वतःची.
हां.
ती वळणावर म्हणजे स्लिप झाली.
कळलं कळलं. हां हां हां. बरं.
वर दोनशे फूटवर ती दरीत कोसळली.
बापरे! हां हां हां.
सप्तशृंगी सप्तशृंगी गड.
बरोबर बरोबर. हां.
हं, हं. तर ते एक एक जण ते गाडीतनं फेकला गेला आणि कोणी कुठे पडलं, कोणी कुठे पडलं.
ठीक आहे चल. हां.
मग माझी मिसेसही होती, मिसेसलाही लागलं होतं बरंच.
कळलं. हां. हां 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 हां.
ती कोमा कोमात गेली होती आणि याला स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली आहे.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे तेव्हापासून चालू आहे ट्रीटमेंट, म्हणजे व्यवस्थित आहे आता.
हां हां हां.
तो लॅपटॉपवर काम करतो.
बरोबर. हां.
हां, म्हणजे ऑनलाईन ट्रेडिंग करतो, शेअर्स ट्रेडिंग आणि फ्रीलान्सिंगही करतो.
हां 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 हां. बरोबर. होईल हळूहळू ना.
हां, तर साधारणतः म्हणजे पंचवीस तीस हजार रुपये महिन्याला इन्कम आहे त्याचं. साधारणतः तीन लाख रुपये वर्षाला कमवू शकतो.
बरं बरं. हां हां.
कमवतोय म्हणजे. हां, आणि तशी काही गरजही नाही त्याला कमवायची, पण तो करतो काही ना काही तर केलंच पाहिजे ना.
हां हां हां. केलं केलं पाहिजे, बरोबर, खरं आहे ते. हो.
हं, हं.
तुमचा तुमचा व्यवसाय पुढे तो चालवू शकतो ना.
आणि माझे माझा माझा स्वतःचा एक कारखाना आहे आणि माझं उत्पन्न साधारण पंधरा ते वीस लाखाच्या दरम्यान आहे वर्षाचा.
हां हां हां. हां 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 हां.
हं.
बरोबर, मग बरं आहे ना.
कारखाना तसा छोटा आहे, काही मोठा नाही आहे तसा, पण ठीक आहे म्हणजे.
हां, हे कु कुठून बोलताय तुम्ही?
हां, मी डोंबिवली.
डोंबिवली. डोंबिवलीमध्ये कारखाना आहे हा.
हां, हो, डोंबिवलीच इंडस्ट्रियल एरियात, M I D C industrial एरियात प्लॉट आहे माझा.
हां. आणि राहता कुठे?
राहायला मी पलावामध्ये.
कुठे?
पलावा, पलावा सिटी.
पलावा.
लो लोढा लोढा पलावा.
हां, ओके. हां, बरं. आणि
हां, लोढा पलावा एक्सपेरिया मॉलच्या समोरच आमची बिल्डिंग आहे. एक्सपेरिया मॉल आहे इथे, म्हणजे फेमस आहे ते.
हां हां हां. बिल्डिंगमध्ये राहता?
एक्सपेरिया मॉल सांगितलं की कोणीही सांगतो. हां, चौदाव्या मजल्यावर आहे.
हां, बिल्डिंगमध्ये. चौदाव्या मजल्यावर, बरं. आणि म्हणजे कसं पोझिशन आहे घराची?
स्वतःचा स्वतःचा फ्लॅट आहे माझा.
बरं, two one B H K.
हां, आणि अजून अजून दोन फ्लॅटही आहेत माझे, पेरेंटने दिलेले आहेत.
अरे वा! हां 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 हां.
हं,
बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हं,
बघूया आपण जास्तीत जास्त शेअर करून बघूया आपण
हं.
कुठे मिळते का मुलगी.
तर ते तुम्ही सुचवा म्हणजे योग्य स्थळ.
आणि मग हां, मिळणार मिळणार, काही घाबरू नका, कारण आपण सगळीकडे लोकं बघतात आम्हाला. आम्ही टॅग लावणार त्याला.
हां हां
हां, हँडिकॅपचे टॅग लावणार आम्ही, त्याशिवाय इतर बघूया.
हां हां.
आणि तुम्हाला एरिया कुठला पाहिजे?
चालेल, कुठलंही चालेल ना.
तरी साधारण म्हणजे
मुंब मुंबईतली असली तर उत्तमच.
तुमचं गाव कुठे?
आमचं गाव इथे खान्देश, जळगाव जिल्हा.
हां, जळगाव. म्हणजे जळगावचं पण चालतं का तुम्हाला?
मूळचं. हां, पण मी मी च मी प चा पं पं पन्नास वर्षापासून इकडेच आहे डोंबिवली.
डोंबिवलीलाच आहात. मग तिकडे जात नाही जळगावला?
हो. नाही नाही, गावी काही जायचा प्रश्न येत नाही आता.
बरं.
गावी आहे माझा भाऊ आहे तसा, आमचं दुकान आहे तिकडे, होलसेलचा बिझनेस आहे तिकडे पण.
हां हां हां. बरोबर बरोबर. हां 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 हां.
पण ते भाऊ सांभाळतो सगळं. आता माझा काही संबंध नाही तिकडे.
कळलं. कळलं कळलं कळलं. हां हां.
हं.
ठीक आहे, चालेल. मग मी तुम्हाला मुंबईतली मुलगी वगैरे अशी असेल तर चालेल ना?
हो हो चालेल ना. मुंबई, डोंबिवली, ठाणा, पुणा कुठली?
आणि आणि ती तिला थोडंसं हां, ती थोडंसं हँडिकॅप असेल तर?
हां, चालेल ना. आता काय म्हणजे चालवायला लागेल ना आता.
चालेल ना?
माझाही मुलगा हँडिकॅप आहे.
हां हां हां. हा हा आता म्हणजे साधारण किती प्रगती आहे, म्हणजे किती बरा होईल पटकन, म्हणजे लवकर बरा होईल का का थोडा वेळ लागेल अजून?
हां, त्यामुळे म्हणजे हो हो हो. वेळ म्हणजे आता तो म्हणजे प्रयत्न तर आमचे संपूर्ण चालू आहे.
काय झालं पायाचं, म्हणजे पायाचं काय झालं होतं नक्की?
फिजिओथेरपी, फिजिओ ते काय Spinal cord injury झाली ना, त्यामुळे त्याला खाली काही सेन्सेशन नाही आहे.
हां, म्हणजे नस दबली गेली.
हां हां हां.
ओके. हां, म्हणजे पोलिओ टाईप असं झालं.
हां, पोलिओ टाईपच म्हणता येईल.
हो.
खाली म्हणजे पाय हलवू शकत नाही तो.
कळलं, कळलं.
त्याच्या मर्जीने हलवू शकत नाही. आता ते मुवमेंट्स आलेले आहेत त्याला.
हां हां हां.
हां, म्हणजे असे रिफ्लेक्सने पाय वर घेतो तो.
बरं बरं. हां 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 हां.
रिफ्लेक्सेस आहेत.
हां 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 हां.
हं, पण स्वतःच्या विलने तो पाय हलवू नाही शकत.
बरोबर बरोबर. होईल होईल ना.
तर त्यामुळे म्हणजे व्हीलचेअर आहे, व्हील व्हीलचेअरवरच.
कारण कारण असे असे हां, असे लोकं असतात, असं काही इश्यू नाही आहे.
हं.
म्हणजे खूप सक्सेसच्या म्हणजे सक्सेसच्या मार्गावरती आहेत असे लोकं, असं काही नाही आहे.
हां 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 हां. हो हो हो.
हां हां, मनाने सक्षम असायला पाहिजे.
हो ना, हो ना. तेच म्हणजे ते चालले त्या दृष्टीने प्रयत्न.
हं, हं.
तर ते होईल म्हणजे. आणि तो काय तसं काही नाही चालला तरी तो आता व्हीलचेअर आहे, मोटराईज व्हीलचेअर आहे त्याच्याकडे.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळे तो मोटराईज व्हीलचेअरने सगळीकडे जातो, सगळीकडे फिरतो तो.
कळलं, कळलं, कळलं. हां हां हां.
हां हां, फॅक्टरीवरही जातो तो.
होय का? हां हां हां.
हं.
ठीक ठीक आहे, चालेल.
आणि ऑनलाईन करत असतो हे त्याचे.
ह्याला आता किती किती कालावधी गेला, म्हणजे किती केव्हा झालं होतं हे?
हे अकरा जून एकोणीसशे सत्त्याण्णवला झाला होता एक्सीडेंट.
सत्त्याण्णव, हां, सत्त्याण्णव म्हणजे ओके. हां, ठीक आहे, ठीक.
हं, हं. तो First year B फार्मला असतानाच म्हणजे सुट्ट्यांमध्ये घरी आला होता.
हं, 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 हं. हं.
हां, ते आमच्या गाडीने तिथे दर्शनाला गेला होता नाशिकला.
बरोबर बरोबर बरोबर.
नाशिक सप्तशृंगी गड आहे तिकडे.
कळलं. हां हां.
हां, त्याची आई, तो आणि मुलाचा मामा पण होता.
हां. बरोबर.
आता तिकडे ती घटना घडली, आता काय त्याला इलाज नाही.
बरोबर. काय टेन्शन घेऊ नका, काय होईल. हे बघा, तुम्हाला परफेक्टली मुलीपर्यंत मी पोचवतो. भेटणार तुम्हाला, कारण भरपूर अशा मुली असतात.
काय म्हणजे ते फॅक्टरी सुद्धा सांभाळणारी पाहिजे व थोडंसं म्हणजे चाणाक्ष पाहिजे थोडी.
हो हो. थोड हां, तिला नॉलेज पाहिजे फक्त, ती हुशार पाहिजे, ॲक्टिव्ह पाहिजे.
हां, थोडंसं, हां, हुशार पाहिजे.
हं.
मग ते अपंग असले तरी चालेल मला.
हो. हं. हो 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 हो. बरोबर बरोबर.
हां, म्हणजे सगळं सांभाळणारी पाहिजे.
कळलं.
आता काय सगळं त्यांचंच असणार आहे ना.
हं, हं, हं.
हे बघा मित्रांनो, लक्षात घ्या, तुमच्या आजूबाजूला कोण तुमची बहीण म्हणा किंवा मैत्रीण म्हणा किंवा मुलगी कोण पाहत असेल जी थोडंफार अपंग आहे परंतु बुद्धीने हुशार असेल अशी मुलगी जर कोण पाहत असेल तर त्यांना हा व्हिडिओ म्हणजे जर आवडत असेल तर त्यांनी ते डायरेक्ट डिस्प्लेवरती जो नंबर आहे त्या नंबरावरती त्यांना कॉल करायचा आहे. मुलींनो, आज हे बघा, आज बऱ्यापैकी अशी लोकं असतात, म्हणजे हा ॲक्सिडेंट आहे पण तरीसुद्धा म्हणजे अपघात आहे तरीसुद्धा हा मुलगा स्वतःच्या हिमतीवरती काहीतरी करतो आहे, तर त्याला तशी साथ लाभली तर वडिलांचा जो व्यवसाय आहे तो वडिलांचा व्यवसाय पुढे जाऊन खूप काही प्रगती होऊ शकते. आज ते डोंबिवलीसारख्या ठिकाणी स्वतःचं म्हणजे अस्तित्व राखून आहेत. आज बरीच वर्ष ते म्हणजे पन्नास वर्ष त्यांनी अस्तित्व तयार केलेलं आहे स्वतःचं, तर तेच अस्तित्व पुन्हा म्हणजे पुढे चालवायचं आहे आपल्याला. आणि अशी मुलगी जर कोण असेल हुशार, कर्तव्यदक्ष अशी जर मुलगी असेल आणि तिला जर म्हणजे या मुलाला स्वीकारणारी, स्वेच्छेने स्वीकारणारी अशी मुलगी कोण असेल तर त्या मुलीने पुढाकार घ्यायचा आहे आणि त्या मुलीने मुलाच्या वडिलांना कॉल करायचा आहे. बाकी सगळं वेलसेटल आहेत लोकं, तिथे काही अडचण येणार नाही त्या मुलीला. जर तुमच्या नात्यामध्ये कोण मुलगी असेल तरी तिला सुचवा तुम्ही, किंवा मैत्रीण कोण असेल तर सुचवा. मुलींनो, हे बघा, हे हा अपघात असा केव्हाही घडू शकतो, कोणाचाही घडू शकतो. त्यामुळे असे अशा ज्या घटना आहेत यांना स्वीकारणं पण एक म्हणजे काय म्हणतात त्याला की एक माणुसकीचं हां माणुसकीच्या नात्याने आपण जर विचार केला तर खूप काही गोष्टी असतात.
चॅलेंजच आहे.
आपण मनाने ठरवल्या तर खूप काही गोष्टी साध्य करू शकतो आपण, हेही तेवढंच आहे. आज हा मुलगासुद्धा स्वतः स्वतःच्या हिमतीवरती आहे. वडिलां वडिलांचा जरी स्वतःचा व्यवसाय असला व्यवस्थित तरीसुद्धा स्वतः काहीतरी जे म्हणजे जे कमवतं साधन आहे तर स्वतःचं त्याने अस तयार केलेलं आहे आणि पुढे जाऊन वडिलांचा व्यवसायसुद्धा चालवायचाच आहे त्यांना. त्यामुळे तसे तशी जी मुलगी कोण असेल तर त्या मुलीने पुढाकार घ्यायचा आहे. कृपया वायफळ लोकांनी कॉल करू नका. जे खरोखर ॲक्टिव्ह आहेत मुली, हँडिकॅप चालेल त्यांना असं ते बोलले आहेत, तुम्ही चर्चा करा. डिस्प्लेवरती जो नंबर दिसतो आहे तो वडिलांचा आहे, त्यांच्याशी चर्चा करा. तुमचं जे भेटीगाठी म्हणजे जिथे कुठे घडतील अशा ठिकाणी भेटा आणि एकमेकांना समोर बघून समोर बसून चर्चा करा, भविष्याचा का भविष्याचा विचार करा. कारण एकमेकांना साथ देणं महत्त्वाचं आहे. एखादी व्यवस्थित जर मुलगी असेल तरीसुद्धा ती स्वीकारू शकते, मनाने सक्षम असेल तर ती मुलगी स्वीकारू शकते. अशा घटना भरपूर असतात. असं नाही आहे की मुलगा अपंग असतो आणि मुलगी पूर्ण सक्षम असते किंवा मुलगी अपंग असते, मुलगा स पूर्ण सक्षम असतो. अशा घटना प्रचंड आहेत.
आपण व्हिडिओ पण बघतो इतर ठिकाणी, यूट्यूबला म्हणा किंवा इतर ठिकाणी किंवा टी व्हीवर त्यांची यशोगाथा पण आपण बघतो. यशाच्या शिखरावरती असतात अशी लोकं. तर त्यामुळे आपण जर त्यांना सांभाळून घेतलं तर खूप काही गोष्टी घडू शकतात भविष्यात. तर हे एक ॲक्सिडेंट आहे, त्यामुळे त्या म्हणजे जन्मतः हँडिकॅप नाही आहे मुलगा, हे लक्षात ठेवा. आणि बाकी पूर्ण म्हणजे काय म्हणतात त्याला, बाकीचे जे गोष्टी आहेत म्हणजे त्याची बुद्धिमत्ता म्हणा, इतर गोष्टी, तिथे कुठे कमी पडणार नाही तुम्हाला. बाकी जो म्हणजे पायाखालचा भाग आहे, वडिलांनी जसं सांगितलं आहे ते तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा, प्रत्यक्ष जाऊन भेटा त्यांना, कारण ते महत्त्वाचं आहे.
हां हां. प्रत्यक्ष येऊन भेटले तर खूप उत्तम.
हां,
म्हणजे प्रत्यक्ष परिस्थिती बघायची, सर्व बघायचं आमचं म्हणजे घर वगैरे सगळं बघू शकता, फॅक्टरी बघू शकता.
खूप उत्तम होईल. हो हो हो, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैसा बघून तिथे जाऊ नका, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगतो.
हां. हां हां.
कारण संसार करायचा आहे.
मला हां.
कारण तुम्ही पैशाने जर तडजोड करणार असाल तर भविष्यात संसार करणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तसलं काही करू नका. जे करायचं आहे ते स्वेच्छेने करा. आणि सर तुम्हाला पण सांगतो, जरी एखादी मुलगी आली समोरून तरीसुद्धा लगेच होकार तिला देऊ नका.
हां. हां.
जे काय असेल तुमचं, तुमच्या तुमच्या ज्या बोलण्या आहेत त्या निदान महिना दोन महिने आरामात होऊ देत लग्न, असं काही नाही आता लगेच झालं पाहिजे असं काही नाही.
हो, बरोबर आहे. हां हां हां. हो ना, हो ना. हां. हो हो, चालेल चालेल. मला मला तशी घाई नाही आहे.
हां हां, भले तुम्हाला वेळ नसतो मला माहिती आहे, कारण तुम्ही आ तीन दिवस झाले तुम्ही आम्हाला पेमेंट केलं आणि अजून अजूनसुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण तुम्हाला वेळ नव्हता, हे आम्हाला कळतं.
काय काय नाही. हो. हां. हां हां.
पण तरीसुद्धा तुम्ही जी सून येणार आहे तिच्यासाठी भरपूर वेळ घ्या.
बरोबर आहे. <chuckles> हां.
कारण कसं, जरी मुलगी समोर दिसली, जरी चांगली मुलगी असेल, कुशाग्र बुद्धीची असेल, तरीसुद्धा तुम्ही दोन तीन महिन्याचा वेळ घ्या एकमेकांशी गप्पा मारायला आणि नंतर तुम्ही विचार करा.
हो. हो हो हो. चालेल चालेल.
तुम्हाला मुली भरपूर येतील.
म्हणजे ते तर खूपच चांगलं होईल.
हां, मुली प्रचंड येतील तुम्हाला, काही इश्यू नाही.
हां हां.
तुम्हाला जेवढ्या मुली तुम्हाला कॉल करतील.
मला म्हणजे मला काय, एखादी नर्स असली ना, म्हणजे विधवा विना अपत्य नर्स जर असेल तर तिला जास्त प्रेफरन्स राहील.
हां हां, बरोबर. हां, अरे वा, हां, चांगली गोष्ट आहे. बरं, हे बघा आता वर्ल्ड
हां, कारण काय, नर्सला सगळं माहिती असतं, म्हणजे तिला सर्व परिस्थितीची जाणीव असेल किंवा हां, आणि ती त्या दृष्टीने त्याला चालवण्याच्या दृष्टीनेही प्रयत्न करेल ती.
जाणीव असते हो, आणि तिचं तिचं आयुष्यच हे गेलं, हां, उद्ध्वस्त झालेलं असतं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. ती उलट अजून सांभाळून घेईल ते त्याला. हो हो.
हां हां.
हं.
तर घटस्फोटित असेल किंवा विधवा असेल नर्स.
हो, घटस्फोटीचं मी सांगू शकत नाही, पण एखादी विधवा सांभाळून घेऊ शकते, कारण तिला जाणीव असते परिस्थितीची.
हां. हां.
आणि ती कशी हां, ती तिचं जीवनच म्हणजे म्हणजे जवळजवळ संपुष्टात आलेलं असतं.
हां.
ती म्हणजे त्या विचाराने तशी तयार होते ती मुलगी, आणि ती नक्कीच सांभाळू शकेल मुलाला.
हां. हां हां. आणि हे संपूर्ण त्यांना सांभाळायचं आहे ना मग पुढे साम्राज्य, एवढं जे साम्राज्य उभं केलं आहे <chuckles> ते ते त्यांना सांभाळायचं आहे ना.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो, खरं आहे, खरं आहे. सर तुमचा पुन्हा नंबर जरा सांगा मला, मोबाईल number.
Double double nine
Double nine
three double zero
three double zero
five double six
five double six
nine six.
nine six.
हां.
हां, हा जो नंबर आहे तो मुल हं.
आणि मला एक सांगायचं मला एक सांगायचं आहे.
बोला, बोला.
तुमचे मी बरेच व्हिडिओ पाहिले.
हां, हां, हां.
हां, मी बाकीच्या यांनाही मी क- करणार होतो सबस्क्राईब, पण ते काही केलं नाही मी.
हां.
मी आता तुमचा तुमचे बरेच व्हिडिओ बघितले मी आणि तुमचं म्हणजे जे काय बोलणं आहे किंवा प- प- पद्धत आहे काम करण्याची, ती मला खूप आवडली आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे.
बरं. बरोबर, हां. बरं. खरं आहे. मला कमेंट पण येतात तशा, परंतु अ, प्रत्येकाला म्हणजे कसं तुम्ही जेव्हा अ, कौतुक करता तेव्हा बरं वाटतं.
हां. हां. हां.
म्हणजे समोरून व्यक्ती जेव्हा कौतुक करते तेव्हा बरं वाटतं.
हां, नाही बरोबर आहे, तेच ना. नाही, तुमचं काम खूप आवडलं मला, पद्धत खूप आवडली आणि म्हणजे तुमचं मनापासून तुम्ही प्रयत्न करता हे ऐकून मला म्हणजे खूपच बरं वाटलं आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आकर्षित झालो आणि सबस्क्राईब केलं.
हो. हो, हो. हो. बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर. आणि तुम्हाला रिझल्ट पण छान येईल. रिझल्ट तुम्ही मला सांगू शकता. रिझल्ट खूप शुन अ, सुंदर रिझल्ट येईल.
हां.
कारण मी बऱ्याच असे अशा लग्न जुळवलीत अशी की अ, जी अतिशय कठीण आहेत, जी कधी म्हणजे खूप म्हणजे खूपच कठीण आहेत अशी लग्न मी पट पटपट जुळवलेली आहेत.
हां. हां, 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 हां. हं, हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हे कठीणच आहे.
हं. नाही नाही, हे हे कठीण असं नाही आहे, कठीण असं नाही, पण ॲक्च्युअल कसं आपण तिथपर्यंत पोचलो पाहिजे त्या स्थळापर्यंत आणि ते काम आपण करतो आहे, काही इश्यू नाही आहे.
कबूल आहे, कबूल आहे, कठीण आहे. हां, हां. हं. हां.
आणि सगळ्यांनी जर साथ दिली तर आपण नक्कीच म्हणजे पटपट लग्न जुळवू शकतो असं.
तेच, तेच, तेच मी म्हणतो. हां.
हां, तर
हां, तर त्या दृष्टीने बुवा म्हणजे हे सगळं हे साम्राज्य सांभाळणारी आम्हाला पाहिजे.
हां. इथे मी मला एकट्याला क्रेडिट नाही घेऊ शकत, कारण लोकं पण मला साथ देतात, लोकं पण स्वतः शेअर करतात एकमेकांना आणि म्हणून हे सगळं घडतं आहे.
हो, हो, बरोबर आहे.
नाहीतर मी एकटा नाही करू शकत हे सगळं.
हां. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, लोकांनी खूप मदत केली आहे मला, त्यामुळे त्यांचं पण याच्यामध्ये श्रेय आहे असं.
हां, हां. बरोबर, बरोबर. नाही, नाही, तुमचं तुमचं म्हणजे तुमचा स्वभाव याला कारणीभूत आहे.
ठीक, बोला. हो, हो, हो.
म्हणजे तुम्ही जे काय करता समाजसेवा म्हणून करता, पैसे मिळवण्याचा तुमचा हेतू नाही आहे, हे मी बघितलं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां, हां, कारण बाकीच्या ज्या संस्था आहेत ना, विवाह संस्था, सगळे पैसे कमवायला बसलेले आहेत.
हां. हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खरं आहे, हो.
हां, आणि सगळे प- एकदा त्यांनी ॲडव्हान्स घेऊन बसले की ते फाईलला लावून टाकतात, संपला त्यांचं काम. <chuckles> हां, तर ते तुम्ही जे काय करताय ते मनापासून करता, याचं मला खूप कौतुक आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो. हो. त्या दिवशी मी असंच एक लग्न जुळवलं होतं ना, अ, म्हणजे ते पण हँडिकॅपच होते आणि त्यांनी ते मला अजून रक्कम पण देत होते, पण मी घेतली नाही त्यांची.
आणि हां, हां, हां. हां.
अ, मुलीकडून पण रक्कम येत होती, पण मी ती घेतली नाही आहे.
हां, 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 हां. हां.
अ, हां, मी अ, अति पैसा उगाच घेणार नाही.
हां, हां, हां.
मी माझ्या कामाचा पैसा घेतो फक्त.
बरोबर, बरोबर.
हे लोकांना हां.
नाही, नाही, आणि तुम्ही जे एक हां, तुम्ही जे एक सामाजिक काम करतात आणि काय कुठे डोनेशन्स पण देता तुम्ही, हेही मी ऐकलं एक एका व्हिडिओमध्ये बघितलं मी.
हं, हं. हो, हो, हो. हो. बरोबर. आता पण द्यायचं आहे आम्हाला, पण आम्हाला वेळ भेटत नाही जायला.
तर त्या दृष्टीने आपण
हं.
हां, बरोबर आहे.
जायला वेळ भेटत नाही आहे आम्हाला, कारण जाणं शक्यच नाही आहे, कारण ॲक्चुअल कसं खूप काम आहे.
<chuckles> हां, हां, हां. नाही, मा माझी खूप इच्छा आहे हो.
हां, हां.
माझ्याकडे जागा आहे. मला काय एक संस्था सुद्धा सुरू करायची आहे.
बरोबर. वॉव!
अपंगांसाठी म्हणून.
अरे वाह! हां, हां.
अपंगांसाठी म्हणून. हां.
चांगली.
आता मी वर म्हणजे कन्स्ट्रक्शन करणार आहे दोन हजार स्क्वेअर फूट जागा मी देणार आहे अपंगांसाठी म्हणून.
हां, हां, हां. कळलं, कळलं, कळलं. अरे वाह! छान.
हां, आणि म्हणजे तिथे डॉक्टरही राहील, फिजिओथेरपिस्ट राहील.
बरोबर, बरोबर.
असं म्हणजे माझं प्लॅनिंग आहे किंवा अपंगांसाठी माझा मुलगाच असा आहे.